तुळजाभवानी मंदिर बहुचर्चित सिंहासन दानपेटी घोटाळा प्रकरणी तात्काळ फौजदारी गुन्हे दाखल करण्याचे आदेश उच्च न्यायालयानं दिले होते. या आदेशाला 10 दिवसपेक्षा जास्त कालावधी झाला, अद्यापही संबंधित दोषी अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल केले गेले नसल्यानं हिंदू जनजागृती समिती आक्रमक झाली आहे.
न्यायालयाच्या अवमान प्रकरणी जनहित याचिका दाखल करण्यात असल्याचे सांगत गुन्हा दाखल करण्यासाठी जन आंदोलने उभा करण्यात येणार असल्याची माहिती हिंदू जनजागृती समितीचे संघटक सुनील घनवट आणि याचिकाकर्ते ॲडव्होकेट सुरेश कुलकर्णी यांनी दिली आहे. उच्च न्यायालयाने दिनांक 27 सप्टेंबर 2017 आणि 21 फेब्रुवारी 2018चा चौकशी अहवाल FIR म्हणून ग्राह्य धरावा असे आदेश देत सिंहासन पेटी ठेकेदार, मंदिर संस्थांचे अधिकारी कर्मचाऱ्यांसह तत्कालीन विश्वस्तांसह 16 दोषींवर तुळजापूर पोलीस ठाण्यात तात्काळ गुन्हे दाखल करा. चौकशीसाठी पोलीस अधीक्षक CID दर्जाचा अधिकारी नियुक्त करण्याचे देखील आदेशात नमूद करण्यात आले होते. या प्रक्रियेला 10 दिवस उलटून गेले तरी गुन्हा दाखल झाला नसल्यामुळे हिंदू जनजागृती समितीने आक्रमक भूमिका घेत अवमान याचिका दाखल करणार असल्याचे जाहीर केले आहे.
या 2000 म्हणजे 1991 ते 2009 या कालावधीत या मंदिर समितीचे जे अध्यक्ष आहेत, जे Dharashiv जिल्ह्याचे जिल्हाधिकारी असतात, असे उच्च पदस्थ अधिकारी दोषी आहेत का? आणि बाकीचे 16 लोक दोषी असताना त्या मंदिराचे अध्यक्ष जे जिल्हाधिकारी असतात ते दोषी कसे नाहीयेत, अशाही प्रकारचा प्रश्न या ठिकाणी आहे. त्यामुळे एकंदरीतच उच्च पदस्थ अधिकारी असल्यामुळं त्यांना पाठीशी घातलं जात आहे का, हा प्रश्न या ठिकाणी आहे. हिंदू जनजागृती समितीच्या माध्यमातून ज्या 16 लोकांना उच्च न्यायालयाने दोषी ठरवलेले आहे, जर तत्काळ यांच्यावरती गुन्हे दाखल झाले नाहीत तर आम्ही अवमान याचिका दाखल करणार आहोत. त्याचबरोबर अगदी मंत्रालयासमोर बसून आंदोलन करावं लागलं तरी आंदोलन देखील करणार आहोत. संबंधित न्यायालयाच्या निर्णयाचा अवमान ही गंभीर गोष्ट आहे असं आम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे.
असं आहे की श्री तुळजाभवानी मंदिरामध्ये जे शासनाच्या अधिगृहीत आहे याचा 2017ला निकाल उच्च करण्याच्या संदर्भामध्ये ऑर्डर्स दिल्या होत्या. 8,45,97,000 एवढा भ्रष्टाचार झालेला आहे. त्यासाठी 16 जणांना जबाबदार धरलेला होता. 9 निलावदार अशात आपण घेत आहोत. यासाठी सुरुवातीला हिंदू जनजागृती समितीचे याचिका दाखल केली आणि त्याचा निकाल देखील परत आलेला आहे. तर या निकालाच्या संदर्भामध्ये हिंदू जन यांना विषय सांगण्याबद्दल मी विनंती करतो.
NTV news Marathi, Dharashiv.